नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निमतलाई गटग्रामपंचायत येथे शिवजयंती साजरी. नागपूर जिल्हा सावनेर तालुक्यातील गटग्रामपंचायत निमतलाई येथील ग्रामपंचायत भवनात छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. सरपंच प्रतीक्षा अविनाश चौधरी यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतच्या वतीने गावातील अपंग व्यक्तींना गरजू साहित्याचे वाटप जयंती निमित्त करण्यात आले. यावेळी उपसरपंच देवेंद्र गाडगे, मीना बेलसरे, बबिता गावंडे, पुष्पा गवळी, उषा चौधरी, विनोद शुक्रवार, हेमराज निर्मोही, आशिष बेलसरे, अविनाश चौधरी, बबन चौधरी, आकाश बोरीकर, मनोहर गायकवाड, प्रेमराज बेलसरे, कल्पना मुचकुरे, अर्चना गवळी, माया गजभिये, बंडू चौधरी, मनोहर भोयर, धनराज सहारे, सचिन हरकरे, दुर्गा बेलसरे, दीपक बेलसरे, प्रेमराज ठाकरे, आकाश बोरीवार, केवल रहिले, पिंकी चौधरी, मोरेश्वर कडू व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.